अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
एक आमची महिला भगिनी, तिचे दोन लहान मुलं आणि एक भाचा, तरुण भाचा या घटनेमध्ये गेलेला आहे. अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद ही घटना असताना एकीकडे पोलिसांचा जो तपास चालू आहे आणि तपासामध्ये ज्या ज्या काही बाबी पूर्ण वेळेवरती व्हायला पाहिजे होत्या त्या बाबी उशिराने पूर्ण झालेल्या आहेत. आज घडीला जरी आरोपी त्यांनी अटकेत घेतले असतील, एक आरोपी सापडलेला असेल, अजूनही एक आरोपी त्यामध्ये शोधायचा बाकी आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जरी आता या राज्याचे, आपल्या या जिल्ह्याचे मंत्री सांगत असतील किंवा दबाव नाही, परंतु याच्यामध्ये निश्चित दबाव आहे, तशी परिस्थिती आहे. कारण याच्यामध्ये जे काही आरोपी या ठिकाणी अटकेत घेतलेला आहे त्यांचा जो ब्लड रिपोर्ट या ठिकाणी पाठवला गेला आहे तो अजूनही पोलिसांकडून सांगितलं जात नाही आहे की ब्लड रिपोर्ट आला आहे किंवा नाही आला आहे, या बाबतीत अजूनही पोलिसांकडनं स्पष्टता नाही आहे. दुसरा मुद्दा, याच्यामध्ये जे काही आता एन पी डी एस जे काही गांजा त्या गाडीमध्ये सापडलेला आहे त्या अनुषंगाने जे काही आता गुन्हे त्याच्यामध्ये सेक्शन वाढवले आहे, खऱ्या अर्थाने याच्यामध्ये प्रॉपर तपास व्हायला पाहिजे असं आम्ही पोलिसांकडे वारंवार ठिकाणी त्या ठिकाणी मागणी करतोय. परंतु जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला बगल देऊन कुठेतरी हे प्रकरण फक्त तीनशे चार पर्यंतच कसं मर्यादित राहील आणि पुढचं जे काही त्यांचे धागेदोरे आहेत ते उघडकीस पडू नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते. नुकत्याच दादा काल परवा जो काही आरोपींना मारहाण केल्याचा व्हिडिओ या समाज माध्यमावरती व्हायरल केला जातोय आणि त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांमध्ये, पीडित कुटुंबियांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाते की जर तुम्ही या प्रकरणामध्ये जास्त तुम्ही भूमिका जास्त लावून धरत असाल तर जो काही मारहाण झालाय आरोपींना ते काही दाखवत आहे. खरं तर त्याच्यामध्ये जे काही मारहाण झालं आहे ते ग्रामस्थांचा साहजिक एक रोष होता. एक लहान लहान लेकरं आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः अशा विचित्र अवस्थेमध्ये ते गेलेले आहेत. एक आमची तरुण भगिनी गेली आहे, तर ग्रामस्थांचा तर रोष हा स्वाभाविक राहीलच ना. बरं, त्याच्यामध्ये आता अशी अशी दहशत आणि भीतीचं वातावरण निर्माण केलं जाते किंवा कुठेतरी आरोपींना मारहाण केली आहे म्हणून तीनशे सात दाखल केली जाईल, मग दबाव आणला जातोय जेणेकरून गावकऱ्यांनी आता या प्रकरणामध्ये थोडीशी भूमिका मोबाईल घ्यावी, मग बाकीच्या गोष्टी आम्हाला जे दाबायच्या आहेत ते दाबता येईल. परंतु चाळीसगाववरनं आमच्या सर्व बंजारा समाजाची टीम तसंच महाराष्ट्रातून सर्व विविध सामाजिक संघटनेचे आणि आपली शिवसेना महाविकास आघाडी, दादा नेहमी त्या सगळ्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष घालतायत. आमची सगळी शिवसेनेची टीमही त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. मी देखील एक शिवसैनिकच आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला ते बगल देऊन कुठं दाबादाबीचा जर प्रयत्न होत असेल तर कृपया आम्ही ते होऊ देणार नाही. आणि तसा जर प्रयत्न झाला तर निश्चितच बंजारा समाज, भटक्या विमुक्त समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आणून प्रसंगी आंदोलनही छेडले जाईल.
तुमचं नाव सांगा, नाव काय?
माझं नाव भीमराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, शिवसैनिक, चाळीसगाव.